श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कोणत्या वेळेमध्ये रक्षाबंधन जे आहे तर ते चुकूनही साजरे करू नये. या वेळेमध्ये बहिणीने भावाला काहीही झाले तरी राखी बांधू नये. तसेच कशा प्रकारची राखी जी आहे तर ती आपण अजिबात खरेदी करू नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो आणि हा सण श्रावण महिन्यामध्ये येत असतो. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व असते, कारण श्रावण हा संपूर्ण महिना शुभ आणि पवित्र मानला जातो. श्रावणाच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेलाच रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर या दिवशी आनंदाचे आणि आपुलकीचे वातावरण राहते. हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो, जो राखीच्या पवित्र धाग्याने एकमेकांना जोडण्याचे काम करतो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि भेटवस्तू स्वरूपामध्ये काही वस्तू किंवा ओवाळणी म्हणून पैसेसुद्धा देत असतो. भाऊ बहिणीच्या प्रेमाच्या प्रतीक असलेल्या या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रक्षाबंधनाचा दिवस जो आहे तर तो प्रत्येक वर्षी श्रावणी पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला येत असतो. आता यावर्षी पौर्णिमा जी आहे तर ती कधी आहे तर बघा, सोमवारी 19 ऑगस्टलाच ही श्रावणी पौर्णिमा आहे, म्हणजे या दिवशीच रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 18 ऑगस्टला उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल आणि 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. म्हणजे 19 ऑगस्टचा जो वार आहे तर तो संपूर्ण दिवस हा पौर्णिमा असणार आहे, परंतु या दिवसावरती भद्राची छाया असणार आहे. आता ही भद्रा कोण, भद्राची छाया म्हणजे काय, तर भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे आणि भगवान सूर्य आणि माता छाया तर यांचे अपत्य आहे. जेव्हा भद्राचा जन्म झाला होता तर तेव्हा तिने संपूर्ण विश्वाला आपलं भक्ष्य बनवलं. यामुळे जिथे जिथे शुभ आणि मंगल कार्य सुरू होती तर तिथे तिथे त्रास होऊ लागला. यामुळेच या काळामध्ये कोणतंही शुभ कार्य जर आपण केलं तर याचे दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि म्हणूनच भद्रा काळामध्ये कोणताही धार्मिक विधी किंवा कोणतेही शुभ कार्य करू नये. भद्रा काळ जो आहे तर यामध्ये राखीसुद्धा बांधू नये असे सांगितले जाते. भद्रा काळ जो आहे तर तो यावर्षी कधी असणार आहे बघा, तर ब्रह्मदेवांच्या सूचनेनंतर पंचांगामध्ये भद्राची एक निश्चित वेळ करण्यात आलेली आहे. आता यावर्षी भद्रायोग जो आहे तर तो कधी आहे, तर भद्रा काळ जो आहे तर तो सोमवारी म्हणजेच 19 ऑगस्टला सकाळी 5 वाजून 53 मिनिटांपासून ते 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत आहे. आणि हा जो काळ आहे तर यामध्ये आपल्याला राखी जी आहे तर ती बांधायची नाही. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते तर त्या दिवशी भद्रा काळ असतो आणि या वेळेला हे विष्टीकरण जे आहे तर ते 19 ऑगस्टला आहे. त्यामुळे तुम्हाला 1:30 वाजेपर्यंत रक्षाबंधन हे साजरे करता येणार नाही. या वेळेमध्ये चुकूनही राखी बांधू नये.
अशी मान्यता आहे की भद्रा काळामध्येच रावणाच्या बहिणीने त्याला राखी बांधली आणि पुढे रामाच्या हातून रावणाचा वध झाला आणि रावणाचे जे काही होते तर ते सर्व संपुष्टात गेले आणि म्हणूनच या काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नाही. ज्याप्रमाणे भद्रा काळ हा अशुभ मानला जातो तर त्याचप्रमाणे दिवसातील राहू काळ, यमगंडम काळ हा सुद्धा अशुभ मानला जातो. परंतु रक्षाबंधनच्या दिवशी राहू काळ जो आहे तर तो सकाळी 7:43 पासून सकाळी 9:19 पर्यंत म्हणजे भद्रा काळामध्येच राहू काळ येत आहे. आणि यमगंडम जो काळ आहे तर तो 10:54 पासून ते दुपारी 12:30 पर्यंत असणार आहे. म्हणजे राहू काळ आणि यमगंडम काळ हे भद्रा काळामध्येच येत आहेत. आणि म्हणूनच दुपारी 1:30 वाजेपर्यंत रक्षाबंधन हे साजरे करता येणार नाही, तर 1:30 नंतर तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. आणि जर तुम्हाला प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर प्रदोषकाळी 6:57 पासून म्हणजे साधारणपणे 7 वाजल्यापासून ते रात्री 9:10 पर्यंत तुम्ही राखी बांधू शकता.
थोडक्यात सांगायचे झाले तर 19 ऑगस्टला सोमवारी दुपारी 1:30 वाजल्यापासून रात्री 9:10 पर्यंत तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. या वेळेमध्ये तुम्ही राखी बांधू शकता.
राखी बांधताना सुद्धा आपल्याला काही प्रकारच्या राख्या चुकूनही खरेदी करायच्या नाहीत आणि चुकूनही बांधायच्या नाहीत. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच रंगबेरंगी राख्या उपलब्ध असतात, त्यामुळे राखी खरेदी करताना आपण कोणती राखी खरेदी करावी तर असा संभ्रम आपल्याला निर्माण होत असतो. कधी कधी काही राख्यांवरती काही अशी चिन्हे असतात की जी आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानली जातात, तर अशी राखी जी आहे तर ती चुकूनही बांधू नये. राखी खरेदी करतानाच आपल्याला व्यवस्थित राखी खरेदी करायची आहे. कोणत्याही देवतेचं चिन्ह असलेली राखी आपल्याला खरेदी करायची नाही, कारण अशी राखी बांधणे हे अयोग्य आहे. अशी राखी जर भावाच्या मनगटावरती बांधली तर भावाच्या आयुष्यामध्ये दुःखे संकटे येऊ शकतात, कारण ही राखी नंतर इतरत्र पडते आणि मग त्या देवतेचा तो अपमान ठरतो, तसेच आपल्याला दोषसुद्धा लागत असतात. तसेच काही राख्यांवरती स्वस्तिक, ओम तर अशी चिन्हे असतात, तर अशी राखीसुद्धा कधीही बांधू नये, कारण यामुळे सुद्धा अशुभ परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. ही चिन्हे जी आहेत तर ती शुभचिन्हे आहेत आणि त्यांची एक ठराविक जागा असते, ठराविक स्थान असते, म्हणून आपल्याला अशी राखीसुद्धा बांधायची नाही. तसेच काळ्या रंगाचा धागा असलेली किंवा राखीमध्ये काळा रंग असेल किंवा भडक रंग असतील तर अशी राखीसुद्धा आपल्याला भावाच्या मनगटावरती बांधणे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. तसेच राखी जी आहे तर ती सुस्थितीत असावी, तुटलेली, तडा गेलेली किंवा भंग पावलेली राखी ही चुकूनही बांधू नये.